नाव रुपाली महाजन, मी आशा सुपरवायझर म्हणून बोदवड तालुक्यामध्ये काम करते. तर सर, आमचा विषय असा होता की गेल्या 3 महिन्यापासून म्हणजे ऑक्टोबर महिन्यापासून आम्ही आशा आणि आशा सुपरवायझर संपात उतरलेलो होतो. त्यामध्ये शासनाने आशा आणि आशा सुपरवायझर यांच्या मागण्या मान्य केल्यात, परंतु आमच्या ज्या आशाताई आहेत त्यांना 5,000 रुपयांची वाढ दिली आणि ज्या आशा सुपरवायझर आहे यांना 1,000 रुपयाची वाढ दिली. तर याच्यामध्ये आमचं म्हणजे आमची नाराजी आहे की आशाताईंना तुम्ही 5,000ची वाढ दिलेली आहे आणि आशा सुपरवायझर म्हणजे 25 लोकांचं जे संनियंत्रण 25 आशांचं किंवा 25,000 लोकसंख्येचं संनियंत्रण जी आशा सुपरवायझर करते तिच्यासोबत मस्करी करण्यात आली, म्हणजे 1,000 रुपयाचीच फक्त वाढ देण्यात आलेली आहे. तर शासनाला माझी विनंती राहील आमच्या राज्याच्या पूर्ण आशा सुपरवायझरमार्फत की ही वाढ कुठेतरी वाढवून देण्यात यावी. आमची जी 10,000ची मागणी होती त्याच्यावर विचार करण्यात यावा. दुसरा मुद्दा म्हणजे आम्ही NRHMमध्ये 2010पासून आशा सुपरवायझर म्हणून कार्यरत आहोत. आमच्याकडे 2017पर्यंत कंत्राटीच्या ऑर्डरी पण आहेत, पण 2017 नंतर आमची कंत्राटी हा शब्द आमच्या ऑर्डरमधून काढण्यात आला आणि आमच्यासोबतचे जे इतर केडर होते त्यांची समावेशनाची प्रक्रिया आहे ती शासनाने आता सध्या सुरू केलेली आहे.
तुमच्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण नाही झाल्यात म्हणून तुम्ही आता पुढचं पाऊल काय करणार आहे, काय उचलणार आहे?
2 जुलैला आमचा एक मोर्चा आयोजित केलेला आहे मुंबईला. तर आमच्या संघटनेमार्फत तो मोर्चा आयोजित केलेला आहे, आम्ही त्या मोर्चाला जाणार आहोत.
सर, आमची मागणी अशी आहे, आम्ही गेल्या 2010पासून सेवेत आहेत. आम्हाला कंत्राटी कर्मचारी म्हणून दर्जा देण्यात आला पहिले, परंतु नंतर आमच्या ऑर्डरमधून तो कंत्राटी शब्द काढण्यात आला. आम्ही सर्व इथे ज्या आहेत त्या उच्च शिक्षित बायका आहेत आणि आम्हाला आशांचं मानधन वाढवलं 14 मार्च 2023ला, परंतु गटप्रवर्तक म्हणजे आशा सुपरवायझर यांचं मानधन फक्त 1,000ने वाढवलं. तर आशांसोबत जो शासनाने निर्णय, आशांचा जो शासनाने निर्णय घेतला तो चांगला घेतला, त्याबद्दल आम्हाला शासनाचं अभिनंदन करतो. परंतु गटप्रवर्तक ह्या घटकासोबत शासनाने जी म्हणजे प्रतारणा केली ती अत्यंत म्हणजे नाराजी व्यक्त करण्यासारखी आहे. आणि आम्ही शासनाचं आरोग्य खात्याचं सगळं जवळजवळ म्हणजे जे पण इंडिकेटर आहेत, जे पण आमचे भरपूर सारे 74 इंडिकेटर आहेत, त्या 74 इंडिकेटरमध्ये आम्ही एकदम जीव ओतून काम करत असतो, आशांकडून काम करून घेत असतो. त्या गोष्टीची कुठेही म्हणजे हे होत नाही, दखलंदाजी घेतली जात नाही. तरी आमची मागणी अशी आहे की आम्ही प्रवास भत्त्यावर काम करतो, आम्हाला हां तर आणि आता आम्हाला मानधन मिळावं, ठोस मानधन मिळावं. आणि आशांचे जर कधी 5,000 वाढले आहेत तर गटप्रवर्तकांचे 10,000 म्हणजे आशा सुपरवायझर यांचे 10,000 तरी वाढावेत, ही आमची म्हणजे एकदम जेन्युअन मागणी आहे. हां, आणि समायोजन पण करण्यात यावं.
मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढची भूमिका काय आहे तुमची?
मागण्या पूर्ण नाही झाल्या सर, तर आम्ही आता 2 जुलैला सगळं राज्यव्यापी संप करणार आहोत. ऑल महाराष्ट्राच्या म्हणजे आम्ही 5000हून जास्त गटप्रवर्तक सुपरवायझर म्हणून काम करत आहोत. त्या आमच्या सगळ्या भगिनी एकदमच संतापून गेल्या आहेत, कारण आमचं खूपच सरकारने म्हणजे अपेक्षा भंग केल्या आहेत. लाजीरवाणी शिक्षणाच्या पदवीच्या मानाने आमची लाजीरवाणी गोष्ट केलेली आहे.
धनश्री बडगुजर, धरणगाव तालुका. सर, आमचा अजून एक असा मुद्दा आहे की आम्हाला जे आता मानधन भाडेतत्वावर मिळत आहे प्रवास भत्ता म्हणून, ते आम्हाला मान्य नाही आहे. ते आम्हाला ठोस मानधन असं मिळावं ही आमची अपेक्षा.
जळगाव जिल्ह्यातील आरोग्य खात्यातील सुपरवायझर, NHM खात्यातील सुपरवायझर यांचे निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना द्यायला जातोय. गेल्या 4 महिन्यापूर्वी महाराष्ट्रातील आशा गटप्रवर्तकांचा संप झाला, त्या संपामध्ये गटप्रवर्तकांना डावललं आणि त्यांना अत्यंत भिकाचोट अशी मानधनवाढ केली.
प्रमुख मागण्या काय आहेत ते सांगा.
ती मानधनवाढ आम्हाला मंजूर नाही. आमची मागणी अशी आहे की आम्हाला कमीत कमी 5000पर्यंत वाढ ती मिळाली पाहिजे.